सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, धडा 7वा, आहाराची पौष्टिकता याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
अ. काय करावे बरे? सुमेध आणि त्याची धाकटी बहीण मधुरा यांना पालेभाज्या आवडत नाहीत. ज्या दिवशी आई पालेभाजी करते त्या दिवशी ते जेवत नाही.
उत्तर. सुमेध व मधुरा यांना पालेभाज्यांचे आहारातील महत्त्व समजावून सांगावे. शरीर निरोगी राहण्यासाठी पालेभाज्यांमधून आपल्याला कोणते महत्त्वाचे अन्नघटक मिळतात, तसेच ते अन्नघटक मिळाल्यास शरीराची कशी हानी होते हे नीट समजावून सांगावे. आईने त्यांना पालेभाज्या वापरून तयार केलेले धपाटे व कोशिंबिरी खाऊ घालाव्यात.
आ. जरा डोके चालवा. 1. नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यापेक्षा भाजणीचे थालीपीठ पौष्टिक का असते?
उत्तर. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी बनवताना त्यामध्ये एकाच धान्याचे पीठ वापरलेले असते. याउलट भाजणीच्या थालीपीठात वापरलेले पीठ हे वेगवेगळ्या डाळी भाजून घेऊन केलेले असते. त्यामुळे थालीपीठाची चव तसेच अन्नविषयक गरजा भागवणाऱ्या अन्नघटकांची पूर्तता झालेली असते. म्हणून थालीपीठ नुसती ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी यांपेक्षा पौष्टिक असते.
2. भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोब्याचा किस घातल्याने पदार्थाचा पौष्टिकपणा वाढतो की कमी होतो?
उत्तर. शेंगदाणे व खोबरे हे पौष्टिक अन्नघटक आहेत. भाजीमध्ये दाण्याचे कूट किंवा खोब्याचा किस घातल्याने त्यांची चव व पौष्टिकपणा वाढतो.
3. वरण भातावर लिंबू कशासाठी पिळतात?
उत्तर. वरण भातामध्ये आंबटपणा नसतो. लिंबूमध्ये क जीवनसत्व असते. वरणभातावर लिंबू पिळल्याने त्याची चव वाढते, तसेच क जीवनसत्व मिळते.
4. शेतात पिकणाऱ्या कोणत्या पिकात साखर जास्त प्रमाणात असते?
उत्तर. शेतात पिकणाऱ्या ऊस या पिकात साखर जास्त प्रमाणात असते.
ई. माहिती मिळवा. दुधाला विरजण लावून दही कसे बनवतात किंवा मटकीला मोड कसे आणतात त्याची माहिती मिळवा. प्रत्यक्ष प्रयोग करून तुम्हाला जमते का ते पहा. तुम्ही काय कृती केली ती लिहून काढा. वर्गातील इतरांना सांगा.
उत्तर. सर्वप्रथम दुधाला छान उकळी येईपर्यंत तापवून घेणे. त्यानंतर ते दूध सामान्य तापमानाला येईपर्यंत थंड होऊ द्यावे. नंतर दुधामध्ये विरजण घालून ढवळून घ्यावे. झाकण लावून ठेवून द्यावे. 8 ते 12 तासांनी छान दही तयार होते. मटकीला मोड कसे आणतात? उत्तर. मटकीला मोड आणण्यासाठी आधी मटकीला स्वच्छ धुवून घ्या. मग मटकी 5 ते 6 तास पाण्यात भिजू घालावे. नंतर ओल्या कापडामध्ये बांधून ठेवावी. 10 ते 12 तासांमध्ये मटकीला छान मोड येतात.
ई. चित्रे काढा. जी फळे आपण सालासकट खातो अशा फळांची चित्रे काढा व रंगवा. उ. यादी करा. जी फळे आपण सालासकट खाऊ शकत नाही अशा फळांची यादी करा.
उत्तर. केळी, फणस, सीताफळ, संत्री व लिंबू अशी फळे आपण सालासकट खाऊ शकत नाही.
उ. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा.
1. फळांमध्ये साखर असल्याने फळे गोड लागतात. 2. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी हे आपले प्रमुख अन्नपदार्थ आहेत. 3. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना रुचिकलिका म्हणतात.
ए. कारणे सांगा. 1. अन्नपदार्थ शिजवताना थोडी काळजी घ्यायला हवी.
उत्तर. अन्नामध्ये महत्त्वाचे पोषक घटक असतात. शरीरामध्ये होणारी झीज भरून काढण्यासाठी त्या पोषक घटकांची गरज असते. अन्नपदार्थ शिजवताना जर जास्त वेळ किंवा कमी शिजवले गेले तर त्यांचे प्रमाण कमी होते. अन्नपदार्थ शिजवताना त्यावर झाकण ठेवावे. अशी थोडी काळजी जर घेतली तर अन्नातील पोषक गुण टिकून राहतात.
2. शरीर धडधाकट हवे.
उत्तर. आपण दिवसभर अनेक कामे करतो. तसेच शरीरामध्ये श्वसन व अन्नपचन चालू असते. काही ठराविक वयापर्यंत शरीराची वाढ चालू असते. जर शरीर धडधाकट असले तर अशा प्रक्रिया व्यवस्थित चालू राहतात. शरीर निरोगी राहते.
3. आवडतात म्हणून तेच ते अन्नपदार्थ नेहमी खाऊ नये.
उत्तर. शरीराच्या विविध गरजा पूर्ण करणारे अन्नघटक सर्व अन्नपदार्थांमध्ये कमी अधिक प्रमाणात असतात. आवडतात म्हणून तेच तेच अन्नपदार्थ खाल्ले तर सर्व प्रकारचे अन्नघटक शरीराला मिळणार नाहीत. म्हणून आहार नेहमी संतुलित असावा व फक्त आवडतात म्हणून तेच ते अन्नपदार्थ नेहमी खाऊ नयेत.
आई. थोडक्यात उत्तरे लिहा. 1. मोनिकाताईने जिभेची कोणती गंमत सांगितली?
उत्तर. एकाच जिभेनं आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात. ही जिभेची गंमत मोनिकाताईंनी सांगितली.
2. फळे गोड असतात म्हणजे फळात फक्त साखरच असते का?
उत्तर. फळे गोड असतात कारण त्यांच्यामध्ये साखरेचे काही प्रमाण असते. परंतु साखरे व्यतिरिक्त अनेक महत्त्वाचे अन्नघटक असतात, जसे जीवनसत्वे व तंतू. जीवनसत्वांमुळे शरीर निरोगी राहते, तसेच तंतूंमुळे पाचन प्रक्रिया चांगली राहते.
3. आंबट घटक असणारे अन्नपदार्थ कोणते?
उत्तर. कैरी, लिंबू, चिंच, दही, ताक, टोमॅटो, संत्री हे आंबट घटक असणारे अन्नपदार्थ आहेत.
ओ. जोड्या लावा.
उत्तर. दूध, लोणी, तीळ, तेल, ज्वारी, पीठ, चिक्कू, साखर. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.